इथनं जाऊश नाही वाटत असा. चला मस्तपैकी आता कॅनच घेऊन आले अभिषेक करायला. तर because असा कॅन का आणले माहिती आहे का? कारण की लसूण जाम महाग झाले, तुम्हाला माहिती आहे.
कलर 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 डाला नहीं है उसमें.
आता यो कलर पहिले चटणी मी प्युअर बनवायचो भाई, मला परवडत नाही आता प्युअर चटणी, नाही परवडत ना. ते धाबा काय चटणीमध्येच घालवतात का पैसे, बरोबर आहे का नाही? सहाशे रुपये साडेसहाशे रुपये पाकिट गेलता, ती चटणी महाग पडत होती मला. ते मिरच्या एकशे वीस रुपये ना अद्रक एकशे काय चाळीस रुपये, त्या बहिणा नको झालता. हजार रुपयाची चटणी दिवसाला नको झालता, टेन्शन आलता. त्याला बोललो टाक ढिगभर पाणी कॅन भरून. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो तर कशी आहेत सगळी मंडळी, बरी आहेत का? बरी असलीच पाहिजे. तर चला आता मस्तपैकी आलेलो आहे आम्ही दत्त मंदिरामध्ये. इथे आटाली बघू शकता मठ आहे आणि तिकडं शिवमंदिर आहे. सोमवार आहे म्हणून आम्ही आज दर्शनाला मस्तपैकी शिवलिंगाला अभिषेक करायला आलेलो आहे. तर चला आता दाखवतो तुम्हाला. चला मस्तपैकी इकडे गाय पण ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवत आहो. एक नंबर दिसतं गाय, लय भारी आहे. गायला बघूनच मन प्रसन्न होतं. इकडे बसायला मीटिंग करायला जागा आहे, येऊ शकता. आणि जाम थंड वातावरण, जाम भारी, एकदम शांतता आहे. इथनं जाऊश नाही वाटत असा. तो बघ तिकडे आहे. ॲक्च्युली ना आम्ही दर्शन घेऊन गेलेलो आहे पहिले आणि परत आता व्हिडिओ चालू केलेली आहे, त्याच्यामुळे आता परत दर्शन घेणार, परत प्रसाद खाणार. आता मस्तपैकी जिलेबी खातो मी. मगाशी मी शेवेचा लाडू खाल्ला होता. तर चला मस्तपैकी आता कॅनच घेऊन आले अभिषेक करायला. तर because असा कॅन का आणले माहिती आहे का? तर आम्ही दूध आणले टाकायला ना, आता पूर्ण झालेलं आहे. साफसफाईचा टाईम आहे, त्यावेळी साफसफाई करून झालेली आहे, दाखवू शकता तुम्ही.
ओके, आणि आपण त्याच्यावरती आता दुधाने अभिषेक करणार, तर मग परत साफ करायला लागणार ना, म्हणून मी कॅनच आणला डायरेक्ट. आता मस्तपैकी करतो अभिषेक. ओम नमः शिवाय देवा, मी करता देवा, ओम नमः शिवाय. ओके गाईज, आमचा अभिषेक झालेला आहे करून दुधाने, आणि आता पाण्याने पूर्ण आता स्वच्छ करणार आम्ही. नीट स्वच्छ करा का नीट.
दे अजून दे.
तिकडे धर.
बस बस.
अजून होत वर्ष मस्तपैकी
हे कॅन होतो का डायरेक्ट?
होत, वरती पण होत तांबेन.
याच्यावर
आहे का पाणी? आहे का?
भरपूर आहे.
बस झाला. ओके, साफ झालेला आहे मस्तपैकी साफ. चला लाईक करा, फॉलो करा. जाम शांतता इथं भारी वाटतं. आणि आता दोन तीन रील बनवतो मस्तपैकी आणि जातो. ओके काय, तर चला मस्तपैकी आलेलो आहे आता जिमला आणि वर्कआउट करता. आता जाम भारी वर्कआउट करणार आहे. पाच सहा दिवसाचा एकदाच भरून काढणार आहे. काय बोलतो, बराच ना? जय सद्गुरू.
जय सर.
बाकी ओके, बॉडी बिडी मस्त आता झाले तुझी. आता मसलमध्ये आले तू, जरा कमी झाले. ट्रेनर तुझा लय भारी आहे ना, फार आलशी आहे साला, अख्खा दिवस झोपलेला असतो नाही. बाबा कोण बोलावं तुला? लाईक करा, फॉलो करा. आता वर्कआउट करतो. काय मजा वगैरे सगळी झालेली, आता वर्कआउट करूया. चालूच राहू दे.
हम्म.
साईडला.
काय नाही, चला काय मस्तपैकी वर्कआउट करून आलेलो आहे. झालेला आहे वर्कआउट वगैरे ना. जरा इथं भाजी घ्यायला आलेलो आहे. मस्त मॉलमध्ये आलेलो आहे भाजी घ्यायला. मॉलमध्ये हात नको करू, पहिले भाजी दे पटापट. बघू शकता किती मोठा मॉल आहे इकडे. वायलीनगरच्या मॉलमध्ये येतो मी भाजी घ्यायला. कधी कधी भाजी घ्यायला वायलीनगरच्या मॉलमध्ये आणि कधी कधी भाजी घ्यायला तिकडं लक्ष्मी मार्केटमध्ये. तर चला आता घेतो जातो आणि खायला जरा हे पण घेता, या पण खायला लागतं जरा बॉडी बनवायला. लाईक करा ना, फॉलो करा. I love you guys. Okay guys, तर आलेलो आहे मस्तपैकी जिममधून फ्रेश होऊन. आता देवपूजा केलेली आहे मस्त. शंकराची पिंडी पण आहे, त्याचा अभिषेक रोज करता मी. झालेलं आहे आता मस्त दिवाबत्ती केलेली आहे मी. दिवाबत्ती पहिलेच होतं, पण मी आलो का परत अगरबत्ती दिवाबत्ती लावता. तर चला आता जाता पनीर भुर्जी बनवायला सांगले, ती तुम्हाला दाखवता कशी बनवतो आम्ही. लाईक करा, फॉलो करा. ओके गाईस, तर बघू शकता मस्तपैकी पनीर घेतलेलं आहे ना, कांदा बिंदा सगळा. आता कापाची तयारी चालू झालेली आहे.
कॉल बना था इधर भी, कॉल पहुंचा नहीं जो रोज बनाता हूँ इधर भी। आता है तो अपन क्या करेगा?
आणि इकडे काय चटणी, शेजवान चटणी बनवायला लावले ना, याला मी रास पाणी टाकायला सांगले, कारण की लसूण जाम महाग झाले तुम्हाला माहिती आहे.
कलर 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 डाला नहीं है उसमें.
आता यो कलर नाही डाला, डाल ना पहिले. चटणी मी प्युअर बनवायचो भाई, मला परवडत नाही आता प्युअर चटणी. नाही परवडत ना? परवडते का? <laughs> नाही परवडत. कस्टमर जाम चटणी खातात. मानसी न्यू मानसी हॉटेलची चटणी जाम भारी लागते बोलतात, जाम खातात पण परवडत नाही म्हणा. सॉस नाही टाकला का?
डाल दिया हम सब,
टाकले का? ओके.
सब डाल दिया.
अरे साला दस दस रुपए में भी ऐसा पाकिट बेचता है कंपनी वाला, उससे भी अपन साला इतना बनाता है प्योर, क्या मतलब नहीं है.
किधर?
ओके गाइस, तो चला
अपना ढाबा है ना, कंपनी से क्या लेने देने आप?
असू दे. धाबा काय चटणीमध्येच घालवतात का पैसे, बरोबर आहे का नाही? सहाशे रुपये साडेसहाशे रुपये पाकिट गेलता. ती चटणी महाग पडत होती म्हणा. ते मिरच्या एकशे वीस रुपये ना, अद्रक एकशे काय चाळीस रुपये. त्या बहिणा नको झालता. हजार रुपयाची चटणी दिवसाला नको झालता, टेन्शन आलता. त्याला बोललो टाक ढिगभर पाणी कॅन भरून. चला आता मस्तपैकी पनीर भुर्जी तुम्हाला दाखवतो आज. बनवा मस्तपैकी रेसिपी रेसिपी ट्राय ट्राय मारा जरा. जाम मला मेसेज आले आणि ट्राय करायची आहे. तुम्ही काय काय टाकता सांगित नाही, संदर्भासहित स्पष्टीकरण द्यायला तुम्हाला जरा चॅनल सबस्क्राईब करा माझा, मग तुम्हाला संदर्भासहित स्पष्टीकरण देता सगळा व्हिडिओमध्ये.
काही नाही, मस्तपैकी आपण अंडा भुर्जी बनवतो तसेच भुर्जी बनवतो. मग किसून पनीर टाकतात, बाकी काही नाही. नुसतं जरासं थोडासा पाणी बिणी टाकायचा शिजवायचा असेल तर, नाही तर मग अशी शिजवायची. बघा चांगली लागते कशी तुम्हाला बनवा. मस्तपैकी आम्ही आता कांदा बिंदा शिजून घेतलेला आहे, टमाटा बिमाटा शिजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी मसाला, मीठ मसाला, हळद बिलद सगळं टाकलेलं आहे. बघून घ्या, नंतर बोलू नका काय काय टाकतावर सांगितलं. बघली का? चला आता रेडी झाल्या, दाखवतो तुम्हाला. म्हणून बघा ट्राय मारा जरा घरी. त्याची पण रील बनवतो मी आता. मला आज रील बनवायची, मटणाची रील बनवायची होती, मटण लपेटा आणि मस्तपैकी ग्रेव्ही. तिच्या बहिणा मटणच नाही भेटलं म्हणा दोन ठिकाणी. सोमवार होता म्हणून, आज उपवास पण होता, बाराच्या नंतर खाता मी. असू दे, चला जाऊ दे, नेक्स्ट टाइम दाखवता. ओके, बघू शकता मस्तपैकी पनीर भुर्जी झालेली आहे. एवढी तर मला खपणार नाही, पण मी आता अर्धी खाईन, अर्धी ठेवीन. अशी बनवतात पनीर भुर्जी. चला मी घेता खाऊन, तुम्ही पण मस्तपैकी घ्या जेवून. ओके काय झालेल्या मस्त भुर्जी, पनीर भुर्जी खाऊन झालेली आहे. आणि दाखवतो तुम्हाला आता काय काय मटेरियल, माल मटेरियल बनतं इकडं. हे बघा इकडे चना कोलीवाडा रेडी झालेला आहे. चना कोलीवाडा ऐसा काय के लिए रखा है ना प्लेट में?
दे रहा हूँ ना,
ऐसा काय के लिए?
वो प्लेट ऐसे दे दूंगा मैं.
हाँ क्या बाल बिल बहुत अच्छा कटा के आया है ना दोनों जन.
हाँ तो मैं मेरा पहले से खाता इसे
हाँ क्या
गाँव से काट दिया था.
हे इकडे बघू शकता मस्त पैकी बोंबील ताजं ताजं गरगाटे. आणि इकडे वाम आहे. आणि याच्यानं आता गावठीची तयारी चालू आहे, बघू शकता. आणि व्हिडिओ बघून आलेले आहेत आपले कस्टमर जेवण करायसाठी मस्तपैकी. तुम्ही पण या, लाईक करा, फॉलो करा. हॉटेल न्यू मानसीला व्हिजिट द्या. अ, कल्याण पडघा नाशिक हायवे, मस्तपैकी मुठोल बस स्टॉपवर यायचा, हॉटेल न्यू मानसीमध्ये यायचा ना जेवाचा. मला ॲड्रेस टाकायला लागेल आता मला इंस्टाग्रामवर. इंस्टाग्राम I D पण फॉलो करा आपला, Pranay Patil double eight double eight.
बस.
आणि गाईज काय सांगू तुम्हाला, आता बारा वाजून गेलेले आहेत आणि मस्तपैकी आता चिकन खायला घेतलेलं आहे मी मस्त गरमागरम. सोमवार झालेला आहे, असं वाटतं कवा बारा वाजता आणि कवा चिकन खातो. चला बारा ते बारा फुल नियमानुसार बारा ते बारा, बाराला बंद म्हणजे बंद, त्याच्यानंतर बाराच्या नंतर. चला काही लाईक करा, फॉलो करा, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Bye, good night, take care, love you.